नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज आपण इथं एकदम चविष्ट अशी अख्खा तूर मसाला भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. जास्त वाटण किंवा मसाल्याची गरज अजिबात लागत नाही. जे आपल्याकडे अवेलेबल आहे साहित्य त्याच्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. कमीत कमी साहित्यात अख्खा तूर मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे अख्खे तूर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले होते. भाजी तुम्हाला किती माणसांसाठी बनवायची आहे त्यानुसार तूर तुम्ही भिजू घालू शकता. आता ही तूर मी पाण्यातून काढून घेतली आहे. आता एका कुकरमध्ये आपण याला टाकून घेऊ. इथे मी सर्वच तूर वापरणार आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ओतायचे आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. त्याच्यामुळे तुरीला छान अशी चव येते. आता कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे. आता कुकर गॅसवरती ठेवून एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर गार होईपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा, थोडंसं खोबरं, लसूण, आलं, थोडंसंच आलं पण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर हे वाटणासाठी वापरायचे आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आणि एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता हे वाटण आपले तयार झालेले आहे आणि आपलं कुकर पण थंड झालेलं आहे. बघू शकता आपली तूर छान अशी शिजलेली आहे. तर तुम्ही हे असे पण खाऊ शकता, खूप छान असे लागते. आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे छान चव येते.
कढईमध्ये
आवश्यकतेप्रमाणे तेल गरम करायला ठेवले होते. आता त्याच्यामध्ये मी 2 लवंग आणि 2 मिरी टाकलेले आहे. 2 तमालपत्रे पण टाकायचे आहे आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेले होते ते सर्व वाटण याच्यामध्ये टाकून छान असे परतून घ्यायचे आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. बघू शकता छान असे तेल सुटलेलं आहे, तेल सेपरेट झालं आहे.
आता याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. मसाले पण आपल्याला थोडेसेच वापरायचे आहेत. इथे मी गरम मसाला, धने पावडर, हळद आणि जो साठवणीचा मसाला आहे ना, काळा मसाला, तो वापरलेला आहे. हे पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व एकत्रित छान असे मिक्स झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण जे तूर शिजवून ठेवलेले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊ आणि परत असे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी वापरायचे आहे. पाण्याचा वापर मी जास्त केलेला नाही. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. आपण पहिले पण मीठ वापरलेले आहे, त्याच्यामुळे मी थोडेच टाकले आहे. बघू शकता आपला अख्खा तूर मसाला बनवून तयार झालेला आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, बघू शकता आपले छान अशी तरी पण आलेली आहे. अप्रतिम असा अख्खा तूर मसाला बनवून तयार झालेला आहे. बघू शकता छान अशी तरी पण आलेली आहे आणि एकदम भाजी पण टेस्टी झालेली आहे. मी आता तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. तर ही अख्खा तूर मसाला तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही एकदा ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि ही अख्खा तूर मसाला भाजी एकदा नक्की घरी बनवून बघा. चला तर मग अशा सोप्या आणि टेस्टीच रेसिपी पाहण्यासाठी आणि विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.